जय श्री कृष्ण. कोहर कोल जपादल विद्रुम कायीत निज बंधु कर्म कोती है. रोचन रोरी रची मेहंदी नृप शंभु कये मुकता समपोती है. अत्यंत अद्भुत काव्य. पाय धरे ढरे इंगर सूतिन में मनी पायल की ध्वनी ज्योति है. हात वैतिन लो चारिह और सो चांदनी चुनरी के रंग होती है. छत्रपती संभाजी महाराज यांचा ग्रंथ नखशिख, पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत अशा अर्थाचा नखशिख किंवा नखशिखांत ग्रंथ. छत्रपती संभाजीराजे यांचे वर्णन सिंहाचा छावा म्हणून शोभते. आठ भाषाचा जाणकार असणारा हा छत्रपती ज्यांनी बुधभूषण हा संस्कृत तर नायिकाभेद, सातशतक आणि नखशिख हे ब्रज भाषेतील ग्रंथ लिहिले. काय प्रतिभा असेल संभाजी महाराजाची, कल्पना करवत नाही की काय अलौकिक काव्य संभाजी महाराजांनी निर्माण करून ठेवलंय. या नखशिख ग्रंथात एकशे एकोणचाळीस पदे आहेत. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज जसे लेखणीतही श्रेष्ठ होते तसे ते रणांगणातही श्रेष्ठ होते. एकशे चौतीस लढाया आणि एकाही लढाईत ते पराभूत झाले नाही. त्यांचं शौर्य काय असेल. आपल्या नऊ वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी स्वराज्याचा विस्तार दुप्पट केला. स्वराज्यातील एकही किल्ला गमावला नाही. मराठ्यांचे आरमार शक्तिशाली केले. कर्नाटकातील मराठी राज्य वाढवले. किती किती त्यांची नोंद सांगू. अरे पोर्तुगीजांचे आशिया खंडात जेवढी झाली नाही ना तेवढी फटफजेती संभाजीराजांनी केली. त्यांचे पोर्तुगाल्यांचे तीन चतुर्थांश राज्य जिंकले. औरंगजेबाच्या सैन्याची दानादान उडवली. असा हा छावा पराक्रमात कुठेही कमी नव्हता, काव्यामध्येही तो कमी नाही. मित्रांनो, आज आपला विषय आहे नखशिख. मी राजा महाराज, आपले चॅनल राजा महाराज आपण सबस्क्राईब करता, त्याला लाईक करता, त्याला शेअर करता आणि खरंच मी आपला खूप धन्यवाद, आपला आभारी आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे निष्कलंक व्यक्तित्व समजण्यासाठी त्यांचे हे ग्रंथ पुरेसे आहे. वादंड, पारुष, दुर्यांतस, पान, स्त्री, मृगया आणि दूत या सात दोषापासून ते दूर होते. त्या काळी राजाकडे राजांकडे जनानखाना असणे प्रतिष्ठेचे असताना शंभूराजांनी त्याला निषेध केला. संतांच्या वाणीमध्ये बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. त्यांनी बहुपत्नीत्व नाकारले. महाराणी येसुबाईला स्वतंत्र राजमुद्रा देऊन राज्यकारभारामध्ये सामील करून घेतले. अशा थोर सेनानीचे कर्तृत्व झाकण्याचा प्रयत्न अनेक बखरकारांनी केला. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या कर्तृत्वाचे विकृतीकरण करण्या करणारी मल्हार रामराव चिटणीसांची बखर हे सर्व प्रेक्षकांना सर्वश्रुत आहे. त्यांच्या मृत्यूनंतर अठराशे अकरा साली म्हणजे एकशे बावीस वर्षांनी लिहिल्या गेली. मल्हार रामराव चिटणीसांचे खापर पंजोबा बाळाजी आवजी चिटणीस या शंभूराजांनी स्वराज्य द्रोहाच्या आरोपाखाली हत्तीच्या पायी दिले. याचा राग इतक्या पिढ्यानंतरही गेला नव्हता. त्याची मनात अडी ठेवूनच ही चिटणीस बखर लिहिल्या गेली व आजच्या तथाकथित युगातील विद्वान लेखक, नाटककार, चित्रपट निर्माते, कादंबरीकार व इतिहासकार सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या कर्तृत्वाचे विकृतीकरण करण्यात आघाडीवर आहे. या सर्वांना फाटा देऊन त्यांच्या पराक्रमाची गाथा, लेखणीची गाथा आम्ही आपल्या समोर विविध भागातून मांडत आहोत. संभाजी महाराजांचं आम्ही अगदी हे ध्येयच घेतलंय. छत्रपती श्री शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयाला गेल्यानंतर स्वराज्याच्या सीमेवर पन्हाळा शृंगारपूरला युवराजांना ठेवण्यात आलं. या शृंगारपूरच्या निसर्गरम्य वातावरणात संभाजी महाराजांच्या आतील कवी लेखक जागा झाला. बुधभूषणा संस्कृत नायिकाभेद, नक नखशिख, सातशतक हे ब्रजभाषेतील तीन ग्रंथ त्यांनी याच कालावधीत लिहिले. वेळोवेळी वेळ मिळाली तेव्हा त्यात पदे सम्मिलित करीत गेले. त्यावेळी त्यांना कवी कलशांची साथ लाभल्यास नवल नाही. नखशिख ग्रंथाची सुरुवात त्यांनी श्री गणेशाच्या वंदनेने केली. श्री गणजू लिखिते शंभू कृत नखशिख.
पद पदम पत्र समचरण जंग जिमी कनक कर मकर, नाभी ललित गभीर लंबित विशाल वर, उर दीर्घ ती मंजुचारी कर देत चारी फल, एक दंत रुसुंड लचत हरिजत सकल मल, अति नैन चारु ढाली फलक श्रवण सित सवी सो मडत, ज्ञान होत ज्ञान के सो गणनायक गुण पडत. अनेक वर्णने पाहिले गणेशाची, पण असं वर्णन बघितलं नाही. कमलपात्राप्रमाणे समचरण असलेले श्री गणेशाचे पाय जांग सोनेरी माशानी मढवलेली असून नाभी खोल तर पोट लांब आहे. श्री गणेशाची छाती अत्यंत विशाल असून धर्म, अर्थ, काम, मोक्ष या रूपात श्री गणेशाचे हात आहे. एक दात आणि सोंड ही भक्तांच्या सर्व पापाचे हरण करीत आहे. विश्व सामावलेले अत्यंत सुंदर डोळे, सर्वांचे दुःख ऐकणारे असे मोकळे कान व शीर्ष सौंदर्याने नटवलेले आहे. अशा श्री गणेशाचे गुणगान केल्यामुळे अज्ञानी मनुष्य सुद्धा ज्ञानी होतो. प्रेक्षकांनी हे लक्षात घ्या. काही लोकांनी पेशवे काळापासून गणेशाची स्मृती जागृत झाल्याचे म्हटले आहे, तर काहींना गणपती दिसला किल्ल्यावर की लगेच त्यांचे ज्ञान जागृत होते. हे सर्व पेशवेकालीन आहे, पण तसे नाही. आद्य काळापासून ते आस्थागायक, आद्य पूजक हे श्री गणेश राहिलेले आहे आणि पुढेही राहिले या शंका नाहीत. अनेक पोथींचं सुरुवात श्री गणेशाय नमः यापासून होते. नखशिख नायिकाभेद काव्याप्रमाणे हे काव्य सुद्धा श्रीकृष्ण राधेला समर्पित करतात. रोडी वर्णन कवित्व. रोडी म्हणजे पायाची टाच. राधिका रोडी को कोहरसी कहे सोन, म्हणजे राधिकेची टाच ही सुवर्ण कमलाप्रमाणे आहे असे कोणी म्हणतात. मेरे चित्त दर गंध कहवाई, कवी शंभूराज म्हणतात माझे अंतकरण सांगते तिच्या टाचेने विश्वाचे सौंदर्य व सुगंध धारण केलेला आहे. अक्षरशः वेड लावणारे हे काव्य आहे. शंभूराजे कोहू कोहू लालसी नर पाने तेतो, निपट निदाने वा कठोरता निघटवर. कुणी तिला लाल मातीचा भूखंडाची उपमा देतात किंवा लाल लाल श्रेष्ठ खंड म्हणतात. ये तो नरम नैन देखत सुधा सो पिये, चिगरी अतर जो निसावती सुगंध झर. अत्तर लावल्यानंतर जसा सुगंध वाऱ्यात मिसळतो अशा सुगंधाची उपमा शंभूराजे तिला देतात. सुगंधाप्रमाणे ही राधा सर्व लोकात पसरलेली आहे. म्हणून आजही उत्तरेकडे जाल ना तुम्ही, राधा कृष्णाच्याच नावाचा जय जयकार होतो. रंजन मनाई दुःख भंजन सकल मनो, सुमन गुलाब सो दबो होय कंज फुलतर. अशी ही राधा सर्वांच्या दुःखाचे निवारण ती अगदी आनंदाने करीत आहे.
राधेचे नाव घेतल्याने दुःख जातात आणि हे काव्य ऐकल्याने सुद्धा दुःख जातात. अशी ही राधा गुलाबांच्या फुलांनी आणि ब्रह्मकमळाने सुशोभित आहे. आता राधेच्या मुखाचे वर्णन पाहू. राधिका के आनंद को वर्णन कहा कीजे, देखत नैनजी जैसो जुडावे सिची सुधा झर. शंभराज ब्रजराज प्राण को आधार ताको, पावे कोण पारसो बखाने शोभा कोण बर. सहसनी कोटी ज्योती ओटी के इकट्ठे कियो, केंधो चतुरानन समेत दियो भर हर. फैलपट मंजू पर प्रफुल्लित कंज केंधो, बसी रहियो ससी आई कंचन की बेली पर. काय वर्णन! राधेच्या मुखाचे वर्णन काय करावे, किती करावे. म्हणून तर कृष्णाच्या नावासमोर राधा येते, कारण तीच तर भक्ती आहे. राधे कृष्ण. आणि ज्याने या जोडीची कल्पना जरी केली, आठवली जरी ही जोडी, तर त्याला तो अमृताचा निर्झर झराच वाटतो. ब्रजराज भगवान श्रीकृष्ण हा सर्वांच्या प्राणाचा आधार आहे. राधेच्या सौंदर्याचे वर्णन त्याच्याशिवाय कोण करू शकेल? कदाचित ब्रह्मदेवाने सहस्त्र ज्योती एकत्र करून या जोडीचे निर्माण केले असेल. कामदेवाने निर्माण केलेले हे प्रफुल्लित कमळ व भगवान शंकराच्या जटेतील चंद्र राधेच्या केसाच्या वेणीत राहण्यासाठी आलेला आहे. अत्यंत सुंदर वर्णनाने हे नखशिखांत काव्य भरलेले आहे. छत्रपती संभाजी महाराज काय कोटीतले कवी असतील, नखशिखांत वर्णन करणे सोपे नाही. असा हा एकशे एकोणचाळीस पदाचा ग्रंथ नखशिख आपल्याला कसा वाटला हे जरूर सांगा. इथेच थांबतो, पुन्हा भेटू एक नवीन विषय घेऊन. जय शिवराय, जय राधे कृष्ण.